नमस्कार मंडळी, तर आज आपण खारं मटण कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीने खूप छान चमचमीत आणि रसरशीत खारं मटण केलेलं आहे. तर ह्याची मस्त अशी रेसिपी दाखवली आहे, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, खूप फायदेशीर व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर इथे बघा, मटणातली चरबी मी बाजूला काढली आणि मटण दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीला मटण टाकायचे. तर इथं मी कुकर घेतला आहे बघा, कुकरमध्ये सगळ्यात अगोदर चरबी टाकायची आणि चरबी अगदी व्यवस्थित परतून घ्यायची. आता यामध्ये आपण एकही थेंब तेलाचा वापरणार नाही, कारण मटण शिजवण्यासाठी हे जे चरबीला तेल सुटतं ना त्याच तेलामध्ये आपण मटण शिजवून घेणार आहोत. तर खूप छोट्या मोठ्या अशा टिप्स मी प्रत्येक स्टेपला दिलेल्या आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खरंच मग मला सांगा तुम्ही केलेलं मटण कसं झालेलं आहे. तर मसाल्यामध्ये मी इथे कोथिंबीर घेतली आहे, एक कांदा उभा चिरून, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहेत. तर आपण कांदा वाटायचा नाही आहे, बाकी सगळं साहित्य वाटून घ्यायचं आहे. एक लक्षात घ्या, आपण हे वाटण करताना यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी छान असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. पेस्ट बारीक झाली नाही तरी चालेल, पण असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. आता कोथिंबीरमध्ये बघा मी देठसुद्धा घेतलेले आहेत, तर देठसुद्धा नक्की घ्या, त्यांनी खूप छान चव येते. तर चला हे मिक्सरला बारीक करूयात. तोपर्यंत चरबीला छान असं तेल सुटतं बघा. चरबी परतून होईपर्यंत आपला मसाला देखील मस्त असा तयार झाला आहे. तर असं दाटसर आणि भरडसर वाटून घ्यायचं आहे. आता बघूयात, बघा चरबीला किती असं तेल सुटलेलं आहे. तर जेवढी ही चरबी तळत जाते ना तेवढं तेल त्याचं बाहेर निघत जातं. त्यानंतर ही चरबी तळून झाल्यानंतर तुम्ही ह्या चरबी बाजूला काढून त्याच्यावर मीठ टाकूनसुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागतं. तर बघा केवढं सारं तेल सुटलं आहे चरबीला, आणि जर आपण अजून तेल ॲड केलं तर खूप तेलकट आणि शरीराला पण ते हा हानिकारक असतं. त्यामुळे बघा मटणाच्याच तेलामध्ये आपण मटण छान असं खारं करून घेतोय. आता यामध्ये आपण मटण घातलेलं आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले घालूया. तर सर्वात अगोदर उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. त्यानंतर आता वाटलेला मसाला आपण यामध्ये घालूयात. तर सगळा मसाला घातला आहे बघा यामध्ये, अजिबात बाजूला शिल्लक ठेवायचा नाही. त्यानंतर एक मोठा चमचा इतकी हळद पावडर यामध्ये ॲड केलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हळद थोडी जास्त घाला, कारण हे खारं मटण करतोय आपण. आता चवीनुसार मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं छान मोठ्या गॅसवर आपण हे मटण परतून घेणार आहोत. तर ही प्रोसेस देखील खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे बघा मटण छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या मटणाला व्यवस्थित ते तेल आणि मसाला लागला पाहिजे. जेवढा मसाला मटणामध्ये छान भिनला जातो तेवढं मटण खरंच खूप सुरेख होतं.
त्यानंतर आता आपण ह्याच्यावर ताट ठेवलेलं आहे आणि जे मसाल्याचं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी ओतून ते छान असं खंगळून ह्या ताटामध्ये ते पाणी ओतलेलं आहे. आता हे पाणी ओतेपर्यंत आपण ताट काढायचं नाही आहे. तर ह्याचं कारण बघा, आता पाणी गरम झालं आहे, जसं जसं हे पाणी गरम होतं तसं मटणाला छान पाणी सुटतं. तर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख असं मटणाला पाणी सुटलेलं आहे. आता थोडंसं मटण शिजण्यासाठी आपण हे पाणी ॲड केलं आहे. ह्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आणि जर तुम्हाला सूप काढायचं असेल तर थोडंसं जास्त पाणी तुम्ही ॲड करू शकता, परंतु खारं वांगं आहे म्हणून आपण हे पाणी थोडंच घातलेलं आहे. आता बघा हे व्यवस्थित असं आपण परतून घेऊयात. तर ताटावर पाणी ठेवल्यामुळे की नाही मटणामध्ये छान असा मसाला भिनला जातो, मटण मटणाची लाली मोडली जाते आणि त्यामुळे मसाल्यामध्ये छान असं मटण भिनल्यामुळे मटणाला खूप छान चव येते. आता बघा आपण कुकरला झाकण लावून एक पाच शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुमचा कुकर बघा किती शिट्ट्या घेतो मटण शिजायला, त्यानुसार तुम्ही चार पाच शिट्ट्या काढू शकता. आता बघा पाच शिट्ट्यांमध्ये मस्त असं मटण शिजलेलं आहे, परंतु तुम्ही खाली पाहू शकाल की थोडंसं पाणी राहिलेलं आहे. आता गॅस मोठा करून कुकरला झाकण न लावता मटण आपण त्या रश्श्यात शिजवून घेणार आहोत. तर संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि मटण बघा डिशमध्ये काढलंय, काय सुरेख दिसतंय, मस्त असं खारं मटण तयार झालेलं आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना हे नक्की द्या, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळीजणं आवडीने खातील असं हे खारं मटण आपण केलेलं आहे. तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून त्याचा सूप देखील काढू शकता. तर तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे खारं मटण नक्की ट्राय करा. चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला भेट देत जावा. धन्यवाद.